हाय नमस्कार. तर पुन्हा एकदा Kajal creation या यूट्यूब चॅनलवरती मी काजल तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर हे पहा, एवढे ब्लाऊज मी स्टिच केलेले आहेत. आता एक एक बाय एक मी तुम्हाला हे सर्व ब्लाऊज दाखवते. तर हा आहे पहिला ब्लाऊज, हा आहे बिना अस्तरचा गोलगळा आणि चौतीस चेस्टचा आहे. तर चौतीस चेस्टसाठी मी शोल्डर घेतला आहे साडेपाच इंच, शोल्डर त्यातला सा तीन इंच घेतलेला आहे आणि अडीच इंच गळा घेतलेला आहे. तर चौतीस चेस्टसाठी हे मेजरमेंट एकदम परफेक्ट आहे आणि मुंडा घेतलेला आहे साडेपाच इंच. तर हा पहिला ब्लाऊज. त्यानंतर हा देखील चौतीस चेस्टचाच आहे या पद्धतीने आणि कटोरी ब्लाऊज आहे. हे सर्व कटोरी ब्लाऊज आहेत. तर हा आहे अस्तरचा ब्लाऊज. त्यानंतर हा आहे बिना अस्तरचा, हा देखील चौतीस चेस्टचाच आहे. हा आहे अस्तर ब्लाऊज, कटोरी ब्लाऊज आहेत सर्व आणि अस्तरचे. याला मटका गळा काढलेला आहे, लेस लावलेली आहे, नॉड लावलेले आहेत आणि या पद्धतीने असा हा रेडी केलेला आहे. त्यानंतर हा एक आहे या पद्धतीने. तर हे आहे काही ब्लाऊज कलेक्शन स्टिच केलेलं. त्यानंतर हा आहे वेल्वेटचा ब्लाऊज या पद्धतीचा. हा देखील वेल्वेटच ब्लाऊज आहे या पद्धतीचा. याला देखील नॉड आणि मटका गळा. त्या कस्टमरला पू सर्व ब्लाऊजला मटका गळा हवा होता, तर त्यासाठी मी सर्व ब्लाऊजसाठी मटका गळा केलेला आहे. हा आहे गोल्डन, याचा देखील मटकाच गळा आहे. या पद्धतीचे समोसा लेस मी इथे यूज केलेली आहे आणि हे नॉड बनवलेले आहेत. त्यानंतर हा आहे लास्टचा ब्लाऊज, हा आहे अडतीस चेस्टचा ब्लाऊज आणि कटोरी ब्लाऊज आहे हा, पाहू शकता. हा पिवळा कलरचा ब्लाऊज आहे. व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.